सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
जत नगरपरिषद निवडणूक 2025च्या अनुषंगाने वॉर्ड क्रमांक 2 मध्ये काँग्रेस पक्षाचा प्रचार दिवसागणिक वेग घेत असून मतदारसंघात निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले आहे. काँग्रेसने या वॉर्डातून उभे केलेले माजी सरपंच आणि माजी स्वच्छता आरोग्य सभापती श्री महादेव रामू कोळी तसेच सौ शोभा इराण्णा निडोणी हे सक्षम उमेदवार मैदानात उतरल्याने पक्षाच्या प्रचार मोहिमेला अधिक जोम प्राप्त झाला आहे. दोन्ही उमेदवार स्थानिक नागरिकांच्या भेटीगाठी घेत असून त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधत आणि त्यांच्या समस्या जाणून घेत निवडणुकीत जनसंपर्काचा मजबूत पाया घालत आहेत. मतदारांच्या अपेक्षा ओळखून त्यावर ठोस उपाययोजना सुचवणे, विकास आराखडा सादर करणे आणि आधी केलेल्या कामांची माहिती देणे या गोष्टींना विशेष महत्त्व देत प्रचार राबविला जात आहे. स्वच्छता व्यवस्था सुधारणा, आरोग्य सुविधा पुरवठा, पाणीपुरवठा सुधारणा, रस्ते व गटाऱ्यांचे नियोजन या क्षेत्रात महादेव कोळी यांनी पूर्वी केलेले काम मतदारांच्या लक्षात येऊन त्यांच्या कामाचा स्पष्ट ठसा नागरिकांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण करत आहे. अनेक ठिकाणी वृद्ध महिला व तरुण मतदारांनी त्यांच्या कार्यकाळाची प्रशंसा व्यक्त केली. काँग्रेस कार्यकर्त्यांची प्रचारात मोठी धावपळ सुरू असून महिला आघाडी, युवक शाखा आणि स्थानिक पदाधिकारी पूर्ण क्षमतेने मैदानात उतरले आहेत. नागरिकांशी संवाद साधत, प्रचारपत्रके वाटप करीत आणि पक्षाच्या भूमिकांची माहिती देत सर्व गटांचे कार्यकर्ते एकसंघपणे काम करत आहेत. वॉर्डातील प्रत्येक भागात विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली जोरदार प्रचार मोहीम राबविली जात असून त्यांनी स्वतः घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधला. त्यांच्या कार्यकुशलता आणि संघटनशैलीमुळे काँग्रेसचा संदेश प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचण्यास मोठी मदत होत आहे. काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुजय नाना शिंदे यांनीही वार्ड क्रमांक 2 मधील प्रचारात स्वबळावर पुढाकार घेत कार्यकर्त्यांसोबत भेटीघाटी केल्या. त्यांच्या उपस्थितीमुळे प्रचाराच्या गतीत आणखी वाढ झाली असून लोकांमध्ये सकारात्मक वातावरण दिसून येत आहे. प्रचारादरम्यान उत्साही गर्दी, लोकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग, उमेदवारांचा दमदार संवाद आणि कार्यकर्त्यांचा ऊर्जा भरलेला माहोल यामुळे वॉर्ड क्रमांक 2 मधील निवडणूक चुरशीची रंगत चांगलीच वाढली आहे. परिसरातील राजकीय वातावरण अधिकच तापले असून अंतिम टप्प्यातील प्रचार अधिक रोमांचक होण्याची चिन्हे दिसत आहेत.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.